मांडवा ग्रामपंचायत घोटाळा, 19 लाखांची अफरातफर, माजी सरपंच व सचिव अद्याप फरार, पोलिसांच्या कार्यशैलीवर प्रश्नचिन्ह. रिसोड तालुक्यातील मांडवा ग्रामपंचायतीमध्ये कोणतेही विकास कामे न करता बनावट बिले तयार करून तब्बल 19,68,489 रुपयांचा अपहार केल्याचा आरोप माजी सरपंच भाऊराव आसाराम चव्हाण, वय 40 वर्ष, राहणार मांडवा आणि माजी सचिव प्रेमानंद शामराव मनवर, वय 48 वर्ष, राहणार सिंगडोह, तालुका मानोरा यांच्यावर ठेवण्यात आला आहे. या संदर्भात गटविकास अधिकारी खिलारे यांच्या तक्रारीवरून 4 एप्रिल रोजी रिसोड पोलीस ठाण्यात संबंधितांवर विविध कलमान्वये गुन्हा दाखल करण्यात आलाय. मात्र या प्रकरणाला 10 दिवस उलटूनही पोलिसांनी दोनही मुख्य आरोपींना अटक केलेली नाही. त्यामुळे पोलिसांच्या कार्यशैलीवरच आता प्रश्नचिन्ह निर्माण झाले असून नागरिकांतून प्रचंड नाराजी व्यक्त होत आहे. संबंधित घोटाळा 14 सप्टेंबर 2022 ते 3 जानेवारी 2023 या कालावधीत झाला असून ग्रामपंचायतीमध्ये कोणतेही विकास कामे न करता फक्त कागदोपत्री बनावट बिले तयार करून शासनाची दिशाभूल करून निधीचा अपहार करण्यात आला आहे. गुन्हा दाखल होऊनही आरोपी मोकाट फिरताना दिसत असून यामुळे नागरिकांमध्ये असंतोष वाढलाय. सदर आरोपीला तात्काळ अटक करण्यात यावी यासाठी पोलीस प्रशासनावर दबाव वाढत असून या भ्रष्टाचाऱ्यांना लवकरात लवकर अटक करून कठोर कारवाई करण्याची मागणी केली जात आहे. आता संपूर्ण परिसराचे लक्ष या प्रकरणाकडे लागले असून पोलीस आरोपींना केव्हा अटक करतात याकडे सर्वांचे लक्ष लागले आहे. केशव गरकळ, Dhumakul Maharashtra News, Risod.
आपल्या परिसरातील ताज्या आणि महत्त्वाच्या बातम्या पाहण्यासाठी आजच आपल्या Dhumakul Maharashtra Newsला यूट्यूबवर सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन प्रेस करा.